स्वप्न सगळे पाहतात, पण स्वप्नांसाठी झगडणारे फार कमी असतात. कारण स्वप्न मोठी असली की भीती आपोआप मोठी होते. मी करू शकेन का? लोक काय म्हणतील? अपयश आलं तर? मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी स्टोरी सांगणार आहे जिथं स्वप्न जगाएवढी मोठी होती, पण ती पूर्ण झाली कारण भीती लहान ठेवली गेली आणि स्वतःवरचा विश्वास कधीच सोडला नाही. ही स्टोरी आहे एका 10 वर्षाच्या मुलाची, जेव्हा त्याने हातात बॅट घेतली आणि संपूर्ण देशाच्या स्वप्नांना आकार दिला. हो मित्रांनो, ही स्टोरी आहे Sachin Ramesh Tendulkar, the god of cricket यांची. एक साधा मुलगा, मुंबईच्या दादर भागात एक लहानसा खूप खोडकर मुलगा होता. नाव Sachin Tendulkar. अभ्यासात फार लक्ष नसायचं, पण हातात बॅट आली की जग विसरून जायचा. घराच्या भिंती, खिडक्या, काच सगळं त्याच्या क्रिकेटचं मैदान होतं. आई वडील म्हणायचे, हा मुलगा काहीतरी वेगळाच आहे. पण वेगळं असणं म्हणजे यशस्वी होणं नाही, तर संघर्ष सुरू असतं. कोच रमाकांत आचरेकर, विश्वास देणारा माणूस. सचिनला क्रिकेट शिकवण्यासाठी वडील त्याला घेऊन गेले कोच रमाकांत आचरेकर यांच्याकडे. पहिल्याच दिवशी कोचनी सचिनला विचारलं, खरंच क्रिकेटर व्हायचं आहे का? कारण हा खेळ सोपा नाहीये. 10 वर्षांचा सचिन म्हणाला, मला भारतासाठी खेळायचं आहे. मित्रांनो, हे शब्द ऐकायला सोपे वाटतात, पण ते बोलायला हिंमत लागते, स्वतःवरती विश्वास लागतो, कठोर शिस्त, स्वप्नांसाठी झगडा. सचिनचा दिवस पहाटे 5 वाजता सुरू व्हायचा. शाळा, सराव, पुन्हा सराव. इतर मुलं खेळत असताना तो नेटमध्ये घाम घालायचा. कोच आचरेकर मैदानावर एक नाणं ठेवायचे, जोपर्यंत सचिन आऊट होत नाही तोपर्यंत नाणं त्याचंच. पण एक अट होती, आऊट झाला तर नाणं नाही. त्या नाण्यासाठी सचिन तासनतास खेळायचा. मित्रांनो, ते नाणं पैशासाठी नव्हतं, ते होतं स्वतःवरच्या विश्वासाचं प्रतीक. भीती, अपयश आणि एकाकीपणा. अनेक वेळा सचिन रडला. थकवा, दुखणं, अपयश. कधी कधी वाटायचं सोडून द्यावं का? पण त्याने एक गोष्ट केली, भीती मोठी होऊ दिली नाही, कारण त्याचं स्वप्न भीतीपेक्षा मोठं होतं. 16व्या वर्षी भारतासाठी खेळताना, वय फक्त 16 वर्ष, समोर जगातील सर्वात वेगवान गोलंदाज. एक चेंडू सचिनच्या नाकावरती लागतो, रक्त वाहू लागतं. ड्रेसिंग रूममध्ये विचारतात, रिटायर व्हायचंय का? सचिन म्हणतो, नाही, मी खेळणार. मित्रांनो, हा क्षण फक्त क्रिकेटचा नव्हता, हा क्षण होता स्वतःवर विश्वास ठेवण्याचा. अपयश असूनही न थांबलेला प्रवास, 100 शतक, 200 रनांचा इतिहास, वर्ल्ड कप. पण या सगळ्या आधी अपयश होतं, टीका होती, दबाव होता. लोक म्हणायचे तो संपलाय, पण सचिनने कधीच स्वतःला संपवलेलं मानलं नाही. वर्ल्ड कप 2011, स्वप्न पूर्ण. 22 वर्षाचा संघर्ष, अश्रू, त्याग आणि शेवटी भारत विश्वविजेता झाला. सचिन रडत होता. तो म्हणाला, हे माझं नाहीये, हे संपूर्ण देशाचं स्वप्न होतं. मित्रांनो, सचिन आपल्याला एकच गोष्ट सांगतो, स्वप्न मोठी ठेवा, भीती लहान ठेवा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. लोक काय म्हणतील यापेक्षा तुमचं मन काय म्हणतंय हे जास्त महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, स्वप्न पूर्ण करणारे लोक भीतीत नसलेले नसतात, ते लोक असतात भीतीवर मात करणारे. आज जर तुम्ही संघर्षात असाल तर समजा तुमचं स्वप्न अजून जिवंत आहे. म्हणून स्वप्न मोठे ठेवा, कारण भीतीपेक्षा विश्वास नेहमी मोठा असतो.